SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आता जवळपास दुपारचे 3 वाजलेले आहेत. 3 वाजता माझ्या पाठीमागे बघू शकता की हजारोंच्या संख्येने या ठिकाणी समर्थक आलेले आहेत, जे कुठल्या उमेदवाराला समर्थन करताय, त्यांच्या मनपसंत जो खासदार या ठिकाणी जवळपास बहुतांश मताधिक्याने निवडून येणार आहे. या बाजूला देखील माझ्या डाव्या हाताला पाठीमागे आपण बघू शकता की असंख्य कार्यकर्ते आणि त्यांचे समर्थक या ठिकाणी दाखल झालेले आहे. हातामध्ये झेंडे आहेत, काहींच्या हातात राजाभाऊ वाजे यांची प्रतिमा देखील आहेत. या ठिकाणी बहुतांश महिला देखील दाखल झालेल्या आहेत. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिक रस्त्यावर उतरले आहेत उमेदवाराच्या जल्लोषासाठी. आपण या ठिकाणी ताई आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की एकंदरीत आता दुपारी 3 वाजले आहेत, विजय नियोजन जवळपास निश्चित झालेला आहे राजाभाऊ वाजे यांचा, याबद्दल आपण काय सांगाल?
मी याबद्दल असं म्हणेल की ज्या दिवशी निवडणूक जाहीर झाली आणि आमचा उमेदवार जाहीर झाला महाविकास आघाडीचा राजाभाऊ वाजे, त्याच दिवशी 50% निकाल आमचा निश्चित होता. कारण काय तर ज्याप्रमाणे पदाधिकाऱ्यांनी आणि पक्षाच्या सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती, त्याचप्रमाणे नागरिकांनी सुद्धा ही निवडणूक हातात घेतली होती. कारण काय तर गद्दारीला क्षमा नाही, हे मुख्य तत्व होतं. आणि उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष कामकाज केलं, कोरोना काळात सुद्धा त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलं, त्या तळागाळातल्या नागरिकांपर्यंत ते काम पोहोचलं आणि त्या कामाची पावती आज राजाभाऊच्या निमित्ताने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना दिसते आहे. आणि खरं जर म्हटलं तर राजाभाऊ वाजे हा अत्यंत संयमी, साधा आणि अत्यंत हुशार अभ्यासू नेतृत्व असलेला उमेदवार उद्धव साहेबांनी दिलेला होता. त्यामुळे कधी नव्हे ते नाशिककरांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ही निवडणूक अगदी डोक्यावर घेतलेली होती.
आणि आपण जर बघितलं ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरे शिवसेनेच्या गटामध्ये फूट पडली होती, जेणेकरून तुमचे वरिष्ठ पदाधिकारी ज्यावेळी ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला सोडून गेले त्यावेळी तुमच्या भावना काय होत्या आणि आज काय आहे?
आमच्या भावना सुरुवातीला बी तेजदारच होत्या आणि आत्ताही बी आहे. आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी इतकी मेहनत घेऊन आणि त्या मेहनतीचं फळ आम्हाला मिळालेलं आहे. पैशावाला किती समोरचा उमेदवार असू द्या, आमचं कष्टाचं फळ आम्हाला मिळालेलं आहे. आणि आमचा उमेदवार एकदम साधा आणि सिंपल उमेदवार होता आणि आम्ही घराघरात जाऊन प्रचार केला, म्हणूनच तोच विजय आम्हाला पाहायला मिळाला. राजाभाऊ वाजे आगे बढ़ो!
घराघरामध्ये
बच्चा कहता है,
घराघरामध्ये जाऊन त्यांनी प्रचार केला. त्याच अनुषंगाने राजाभाऊ वाजे हे विजयी झाले असं त्यांचं म्हणणं होतं. या ठिकाणी या ठिकाणी सरपंच आहेत, सिन्नर तालुक्यातील सरपंच आहे. आपण त्यांनाही विचारणार आहोत की एकंदरीत आता हजारोच्या संख्येने लोक दाखल व्हायला लागले आहेत. इथे आपण बघितलं की सर्वीकडे रस्त्यावरती गुलालच गुलाल आहे. याचं आता राजाभाऊ वाजे जवळपास विजय निश्चित मानला जात आहे, तर आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थानं जेव्हा राजाभाऊंची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी राजाभाऊंचा विजय हा नक्की झालेला आहे. ही जी उमेदवारी होती ही गद्दार विरुद्ध खुद्दार अशी असून या ठिकाणी राजाभाऊ वाजे हे नाशिकचे खासदार म्हणून प्रचंड अशा मताने निवडून आलेले आहे आणि आम्ही नाशिककर म्हणून आम्हाला सर्वांना त्यांचा सार्थ असा अभिमान आहे.
नाशिककरांनी गद्दारांना गाडले माती.
या ठिकाणी यांचं म्हणणं असं आहे की नाशिककरांनी गद्दारांना मातीत गाडलं आहे. या ठिकाणी अजूनही सोसायटीचे चेअरमन आहेत, सिन्नर तालुक्यातील आहेत ते, आपण त्यांनाही विचारणार आहोत की आपल्याला काय वाटतं की कामगारांचा प्रश्न आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागेल का आता?
नाशिकचे आत्ताचे जे खासदार निवडून आलेले ते राजाभाऊ वाजे यांनी विधिमंडळामध्ये 5 वर्ष काम केले. त्या कामाचा अनुभव आणि आत्ताचा त्यांचा कामाचा अनुभव हा जनतेला आशादायी ठरेल. ते कामगारांचे प्रश्न सोडवतील, ट्रॅफिकचे प्रश्न सोडवतील, नदीचा प्रदूषणचा प्रश्न सोडवतील आणि ज्या बंद पडलेल्या औद्योगिक वसाहती आहे, ज्या कंपन्या आहेत त्या पण चालू होतील आणि सुसंस्कृत असा खासदार या नाशिक जिल्ह्याला आता मिळालेला आहे. त्यांचं जे साधी राहणी आहे याच्यावर अनेक जण भुलले, मात्र त्यांनी अशी पिछाडी दिली. एक संस्कृत आणि उत्कृष्ट उच्च शिक्षित असा नेता हा खासदार आपल्या नाशिक त्या जिल्ह्याला मिळालेला आहे. मी त्यांचं या सर्व जो मतदार आहे या मतदाराने ही निवडणूक हातात घेतली होती आणि हा विजय हा मतदारांनी त्यांना दिलेला आहे. आणि नाशिक महाराष्ट्रामध्ये एकमेव असा खासदार आहे का हा लोकांनी देणगी देऊन खासदार केलेला आहे. असा हा खासदार, या खासदारानिमित्त आम्ही सगळ्या मतदारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जसं की आपण बघितलं की साधी राहणी, साधी राहणी, उच्च विचार, लोकांनी देणगी देऊन या खासदाराला निवडून आणलेला आहे. आपण आज सकाळपासून पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.